सत्य आहे ते समाजासमोर आणायचं काम सरकारनं करावं. अशा प्रकारची सुद्धा भूमिका पुढील काळात आपल्याला घ्यावी लागेल. त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागेल. कुणीही उठतो हा छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर काय काय या ठिकाणी चालू आहे. माझं आपल्या समाजाला आव्हान आहे की आम्ही मराठा म्हणून जे आमच्या डोक्यात अहंकार घालण्यात आला, आमची खरंच कोणत्या क्षेत्रामध्ये पूर्ण सत्ता आहे याचा तुम्ही विचार करा. आज शेती संपूर्णपणे संपत आलेली आहे. जागतिकीकरणामुळे या देशातली कायदे व्यवस्था बदललेली आहे. आज अंबानी, टाटा, बिर्ला, मफतलाल, गोदरेज हे पाच लोक एकत्र आले तर हा देश विकत घेऊ शकतात. कुठल्याही दहा श्रीमंतामध्ये, शंभर श्रीमंतामध्ये आज मराठा समाजाचा एकही व्यक्ती नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकही भारतरत्न मराठा समाजाचा नाही आतापर्यंत, एकही महाराष्ट्र भूषण मराठा समाजाचा झालेला नाही. सुप्रीम कोर्ट निर्माण निर्माण होऊन पावणे दोनशे वर्ष झाली, पण सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश एक सुद्धा मराठा समाजातला, कुणबी समाजातला झालेला नाही. मग सत्ता नेमकी तुमच्याकडे कोणती आहे याचा भावनांना विचार करा. आणि म्हणून ही रथयात्रा याच्यासाठी आहे की तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. आपलं हित कशामध्ये आहे हे आपण स्वतः समजून घेतलं पाहिजे आणि त्या हिताच्या दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे. आणि म्हणून आपल्यातले गुणदोष काय आहेत हे आपण समजून घ्यावे आणि आपण हिताच्या दिशेने वाटचाल करावी, यासाठी मराठा सेवा संघ काम करत आहे. मराठा सेवा संघाने जो काही विचार दिला, केवळ नकारात्मक बाजूवर आपण आपली भूमिका मांडलेली नाही, आपण एक सकारात्मक पर्याय दिलेला आहे. प्रत्येक व्यवस्थेला आपण पर्याय दिला. मुला मुलींनी शिकलं पाहिजे, मग ते शहरात येणार नसतील तर त्यांच्या राहायच्या व्यवस्था केल्या गेल्या पाहिजे. म्हणून एकोणीसशे नव्वद पासून मराठा सेवा संघाने समाजाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला वसतिगृह निर्माण करण्याचा कार्यक्रम दिला. युपीएससीचा अभ्यास करण्याची प्रेरणा दिली. सारथी संस्थेच्या माध्यमातून, अण्णासाहेब विकास महामंडळाच्या माध्यमातून या महामंडळांची मागणी करून आपल्या समाजाचे प्रश्न या माध्यमातून सुटले पाहिजेत याचा पाठपुरावा सातत्याने केलेला आहे. आज मुली शिकायला लागलेल्या आहेत, शहरामध्ये आलेल्या आहेत. आज युपीएससी एमपीएससीचा अभ्यास करतायत. नोकऱ्या किती आहेत हा कमी महत्त्वाचा मुद्दा आहे, परंतु मराठा समाजाला विनंती आहे की मराठा समाजाने मराठा समाजानेच नव्हे तर मराठा सेवा संघाचं सर्वात मोठं काय जर भूमिका असेल, या रथयात्रेचं सर्वात मोठी भूमिका काय असेल तर काही लोकांना, विषमतावाद्यांना या देशामध्ये दंगली घडवायच्या आहे, या देशामध्ये जाती धर्मामध्ये संघर्ष निर्माण करायचा आहे. तुम्हाला भाकरीच्या प्रश्नापेक्षा भावनिक प्रश्नावर संघर्ष करायला लावायचा आहे. काही लोक सांगतात माथे फिरूपणे जाऊन ती औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा.
काही लोक सांगतायत अमुक पाठीमागे जा, ही जात वाईट आहे, तो धर्म वाईट आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की मराठा सेवा संघाने नेहमी दंगलमुक्तीची घोषणा दिलेली आहे की हा महाराष्ट्रच नव्हे तर सबंध भारत हा दंगलमुक्त करणे हे मराठा सेवा संघाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि म्हणून मराठा सेवा संघाने नेहमी दंगलीला विरोध केलेला आहे, कारण ज्या ज्या वेळेस दंगल झाली त्यावेळेस मराठा समाजाची पोरं वापरली गेली. आज रामदासी बैठकामध्ये कोणाची लेकरं आहेत? आज भिडेचं समर्थन करणारी मुलं कोण आहेत? आज संघ भाजपाने पुरस्कृत केलेला विषमतावाद जोपासणारी कोण लोक आहेत? आसाराम असेल, ओझा असेल, मुरारी असेल, ही जी धर्मांधता पसरवून रॉ मटेरियल म्हणून आमच्या पोरांचा वापर झाला, म्हणून आम्ही पावणे दोनशे वर्षात सरन्यायाधीश होऊ शकलो नाही. आमच्या किती महिला आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. आज आपले मुलं क्रीडा क्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये, साहित्यामध्ये, आर्थिक व्यवस्थेमध्ये, जी काही राजकारणाच्या पलीकडची क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये आपलं किती प्रमाण आहे याचं मोजमाप करण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे. म्हणून बूट पॉलिश ते डोक्या मालिश खेडेकर साहेबांनी आम्हाला सांगितलं, पडेल तो उद्योग व्यवसाय करा, पैसा जनरेट करा, तुमच्याकडे पैसा आला की इज्जत आणि प्रतिष्ठा येते. यापुढे जर तुम्ही कुणबी मराठा असाल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगत असाल तर कोणत्याही जाती आणि धार्मिक दंगलीमध्ये मी सहभाग घेणार नाही, माझ्या कुटुंबाला मी घेऊ देणार नाही. आणि शंभर टक्के यापुढचा जो माझा संघर्ष असेल तो माझ्या हितासाठी, माझ्या कुटुंबाच्या हितासाठी, शिक्षणासाठी आणि समाज आणि पर्यायाने देशाच्या विकासासाठी असेल. हीच भूमिका घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल, तर या देशाचं कल्याण होईल. शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला सगळ्यांना आदर आहे. आज आपल्याला मराठ्यांना पुढे येण्याची का गरज निर्माण झालेली आहे? आज जिजाऊंचा इतिहास आम्ही सांगतो. जिजाऊने शिवाजी महाराजांना काय सांगितलं, कशासाठी जिजाऊ? माझी माय माऊल्यांना विनंती आहे की अंधश्रद्धा, रूढ्या, कर्मकांड यांना लात मारा. जिजाऊने आपल्या लेकराला शिवबाच्या डोक्यामध्ये कोणतं स्वप्न पेरलं? जिजाऊ म्हणाल्या, चार वर्षाच्या शिवबाला जिजाऊ सांगतात की शिवबा, आकाशामध्ये चंद्र सूर्य आहेत, तर मला काय अपेक्षित आहे? ती आई आपल्या लेकराला सांगते, शिवबा तुझ्या हातून मला असं राज्य अपेक्षित आहे की या चंद्र सूर्याचा प्रकाश जिथपर्यंत जाईल त्या प्रत्येक भूमीपर्यंत तुझं स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. ही जगन्माता जिजाऊ आहे. आणि म्हणून त्या जिजाऊने विचार पेरले शिवबाच्या मस्तकामध्ये. आणि आजची जिजाऊ जर नवसानं मला लेकरू होतंय, आपल्याकडे मराठ्यातल्या सत्तर ते ऐंशी टक्के नवश्रीमंत घरामध्ये जर सून असेल, मुलगी असेल, जर ती गरोदर राहिली तर बालाजी तांबेचं पुस्तक आणि कॅसेट आणलं जातं, नाहीतर मग स्वामी समर्थची कॅसेट आणली जाते, नाहीतर मग ते कुठलं तरी अग्निहोत्र मंत्र आणलं जातं आणि ते रात्रंदिवस त्या लेकराला ऐकवलं जातं, त्या बाईला ऐकवलं जातं. त्यामुळे अर्धी लोक येडे आणि पागल झालेली आहेत. अरे ज्या जिजाऊंचं नाव घेऊन, ज्या शिवबाचं नाव घेऊन जगामध्ये विषमतेच्या विरोधात क्रांत्या झाल्या, अरे त्या शिवबाची जनुकं जर मराठ्यांच्या रक्तामध्ये असतील आणि हे मराठे लाचार होऊन एखाद्या बुवा बापूला नवस करत असतील तर तुमचं जनुक तपासायची वेळ आलेली आहे. याशिवाय दुसरा आपल्याकडे पर्याय नाही. आणि म्हणून केवळ इतिहास ग्रेट असून चालत नाही. तुकाराम महाराज म्हणाले, बोले तैसा चाले त्याची, आम्ही म्हणतो बोले तैसा थोडा थोडा तरी चाले त्याची वंदावी पाऊले. तुम्हाला विचार करावा लागेल. आम्हाला राजकारणाला आमचा विरोध नाही, परंतु राजकीय सत्ता, राजकीय सत्तेमध्ये जे मराठे निवडून गेलेले आहेत विविध पक्षातून, मामा देशमुख आम्हाला नेहमी सांगायचे की मराठा समाजाचं सांस्कृतिक वय हे अत्यंत कमी आहे, त्याचं सांस्कृतिकरण झालेलं नाही. जर मराठा राज्यकर्ते असते या देशामध्ये तर आज मराठा समाजासमोर जे सांस्कृतिक प्रश्न निर्माण झालेले आहेत हे प्रश्न आज शंभर टक्के निर्माण झाले नसते. आज जी आमची अवहेलना सुरू आहे ही शंभर टक्के थांबली असती. आणि म्हणून मराठा राज्यकर्ते कुठल्याही पक्षातून निवडून गेलेले असतील, अपवाद वगळता हे सर्व सांस्कृतिक सत्तेचे गुलाम आहेत. म्हणून त्यांना आवाज नाही, त्यांना व्हॉइस नाही. लात मारली पंजाबराव देशमुखांनी. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू छत्रपती, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, क्रांतिसिंह नाना पाटील, तुमच्या भागामध्ये भाई उद्धवराव पाटील शेका पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. ही मोठी आभाळा एवढी माणसं होती, त्यांनी सुद्धा राजकारण केलं. परंतु हे राजकारण शिवाजी महाराजासारखं, सयाजीराव महाराजासारखं, शाहू छत्रपतीसारखं शेवटच्या लोकांच्या हक्का अधिकारासाठी वापरलं आणि म्हणून ते लोकराज्य झाले, लोककल्याणकारी राज्य झाले. आज आम्हाला ही भूमिका घेऊन शिकलेल्या तरुण तरुणींना, ज्यांच्या डोक्यामध्ये संविधान आहे, महापुरुषांचा विचार आहे, त्यांना तुम्हाला हाऊसमध्ये पाठवावं लागेल तर लोकशाही सत्ता या देशामध्ये येईल. तुम्ही खरंच विचार करा, आज खरंच संविधानानुसार आपला देश चालतो का? खरंच लोकशाही आहे का? संविधानाला नेस्तनाबूत करणारे किती कायदे या देशामध्ये आले याची तुम्हाला कल्पना सुद्धा नाही. आणि तुमच्यासमोर भावनिक प्रश्न निर्माण केले गेलेले आहेत, त्यासाठी तुम्ही संघर्ष करा. माझी मराठा समाजाला विनंती आहे, गेल्या पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून आम्ही सांगत आहोत, तुम्हाला लोकांनी एकच सांगितलं की देवासाठी जो मरतो तो कुठे जातो? कुठे जातो? स्वर्गात जातो. धर्मासाठी जो मरतो कुठे जातो? स्वर्गात जातो. देशासाठी जो मरतो तो कुठे जातो? तर माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, जे कोणी तुम्हाला हे सांगत असेल की तुम्ही धर्मासाठी मरा, भिडे सांगत असेल, अजून कोणी सांगत असेल तुम्ही देवासाठी मरा, तर त्यांना पहिला प्रश्न सांगा की दोन हजार वर्ष आता देव आणि धर्मासाठी मरायचं आम्ही कॅन्सल केले, आम्हाला आता स्वर्गात जायचं नाही. तुम्हाला हौस आहे ना, मग तुम्ही मरा, तुम्ही स्वर्गात जा. आम्ही या पृथ्वीवर स्वर्ग तयार करणारी अवलाद ही शेतकऱ्यांची, कुणब्यांची, मराठ्यांची आहे. आम्हाला वेगळ्या स्वर्गाची गरज नाही. हे आम्ही आहोत. स्वर्गीचे देव इच्छिताती की भूलोकी व्हावा जन्म पुन्हा. तुकाराम महाराजांनी सांगितलं, मी मोक्षपदाला लात मारलेली आहे, कारण मी माझ्या आईबाबाच्या पोटी जन्माला आलेलो आहे.
मला हे नको आहे, स्वर्ग नको आहे, नरक नको आहे, मुक्ती नको आहे, सायुज्यता नको आहे, इथे मला माणसात राहायचं आहे. म्हणून जे का रंजने गांजने. तुकाराम महाराजांनी सांगितलं आज मराठ्यांनी गोंधळून ठेवायची गरज आहे. अरे शिवाजी महाराज का घडले तर जिजाऊ आणि शहाजी राजासारखे मायबाप त्यांना मिळाले म्हणून शिवाजी महाराज घडले. आज तुम्हाला खरंच जर पुढे जायचं असेल तर तुमच्या लेकरांच्या कल्याणाची जबाबदारी तिसऱ्यावर देऊ नका. तुम्ही लेकरं जन्माला घातलेत तर त्यांना काय घडवायचं, काय त्यांच्यातून निर्माण करायचं आहे हे तुमच्या मुलांना सांगणं म्हणजे शिवधर्म आहे. हेच मराठा सेवा संघाची जिजाऊ रथयात्रा आहे. आम्ही गेली तीस पस्तीस वर्ष खेडेकर साहेब हेच सांगतायत की पहिले स्वतः सक्षम व्हा, पैसा जमा करा, आपल्या मुलाबाळांवर संस्कार करा, तर तुमच्यामध्ये बदल होईल. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तुका म्हणे मायबापे अवघी देवाची रूपे. मायबाप नसते तर आपण जन्माला आलो नसतो. ज्याला मायबाप आहे त्याला काशीला जायची गरज नाही. जो काशीला जातो तो बिन मायबापाचा, हे सांगणारे तुकाराम महाराज आहेत. तरी तुम्ही त्या याला जाऊन वाराणसीला आता गंगेत बुडून आले, आता नाशिकला बुडायचं आहे तुम्हाला. हे आंघोळ्या करणारे सत्तर कोटी गेले, ऐंशी कोटी गेले. अरे कोण लोक आहेत हे? मोहन भागवत तिथे गेले का? मग ज्यांनी घेऊन फोटो टाकले जे पापीच लोक तिथे गेले, मग कशाला पाप करताना तिथे जातात? म्हणून ह्या गोष्टी थोतांड आहेत. हे सगळे जत्रा में फतरा बिताया, तीरथ बनाया पाणी, सब पैसे की धुलधाराई दुनिया भई दिवानी. अरे सज्जनामध्ये देव आहे. आपल्या आईबापाच्या चरणावर तेहतीस कोटी देव, त्याचं तीर्थ म्हणजे आईबापाचं चरण आहे. तुम्हाला मायबाप असतील तर त्यांना वंदन करा, जगाला लाथ मारायची ताकद ठेवा. हे तुकारामाचे विचार आहेत, हे मराठाचं लक्षण आहे. आज ही रथयात्रा घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आज मराठा समाजाचे लचके तोडण्याचं काम सुरू आहे. आज मराठा समाजाची इज्जत काढून बेइज्जत करून, त्यांची माणसं करून, संघटित गुन्हेगारी तयार करून, त्यांना नेस्तनाबूत करून, त्यांना बेचिराग करून, त्यांना भिकारी बनवून, त्यांच्या हजारो पिढ्याचा उद्धार करून सुद्धा या महाराष्ट्रात सत्ता आणता येते हे या लोकांनी सिद्ध केलेलं आहे. तुमची झाकली मूठ आता बाहेर पडलेली आहे, तुमची भीती नष्ट झालेली आहे. काय गुन्हा आहे मराठा समाजाचा ज्या पद्धतीचं तुम्ही आयसोलेट करून या मराठा समाजाचं चित्र तयार केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मराठा समाजाला हे सांगण्यासाठी ही रथयात्रा आहे की जेव्हा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पस्तीस चाळीस ते हजारोंची पंधरा ते वीस लाखाची फौज घेऊन औरंगजेब या महाराष्ट्राचे तुकडे तोडण्यासाठी हे मराठ्यांचं राज्य उद्ध्वस्त करण्याकरता महाराष्ट्रात आला आणि पहिली मध्य प्रदेशची छावणी जी बुऱ्हाणपूर आहे त्या ठिकाणी औरंगजेबाची छावणी पडली. शिवाजी महाराज जिवंत नव्हते. आज माझी मराठ्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज जिवंत होते, आग्र्याच्या कैद्यात अडकले. शिवाजी महाराजांनी स्वतःची बुद्धी वापरली, शिवाजी महाराज परत आले. आज शिवाजी महाराज जिवंत नाहीत, पण शिवाजी महाराजांचं चरित्र विषमतावाद्यांनी जेलखान्यामध्ये बंदिस्त केलेलं आहे. त्यांचे अनुयायी तुम्ही असाल तर शिवाजी महाराजांचा विचार घेऊन या विषमतावाद्याच्या कैदेतून छत्रपती शिवाजी महाराजांना बाहेर काढून समतेचा ध्वज घेऊन पुढे काम करणं ही आज मराठा समाजाची गरज आहे.
हे प्रबोधन म्हणजे आज शिवधर्माचं प्रबोधन आहे, हे मराठा सेवा संघाचं प्रबोधन आहे. जेव्हा बुऱ्हाणपूरला औरंगजेब आला, मराठ्यांना समजलं, तेव्हा तुम्हाला माहित आहे संताजी आणि धनाजी हे दोघं मध्यरात्री गेले आणि त्यांनी एक प्लॅन बनवला की ज्या ज्या शामियानामध्ये औरंगजेब झोपत होता तर मराठे गनिमी काव्याने कसा प्रयोग करतात त्याचं हे जगातलं सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. संताजी धनाजींनी प्लॅन असा बनवला, ह्या चाळीस लाख आणि पन्नास लाख फौजेची लढाईची गरजच नाही, त्याचा म्होरक्या जो औरंगजेब आहे त्याचीच गर्दन कलम करायची म्हणजे खेळ खलास होते. आणि म्हणून सतरा लाखाच्या फौजेमध्ये हे दोन मराठे घुसले. कुठे गेले तर जिथे औरंगजेब ज्या शामियान्यात झोपत होता त्या शामियान्यात गेले. पण औरंगजेबाचं सुदैव आणि महाराष्ट्राचं दुर्दैव, नेमका औरंगजेब त्या दिवशी त्याच्या शामियान्यात झोपलेला नव्हता. वैतागलेल्या संताजी धनाजींनी त्या औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापले आणि कळस कापून महाराष्ट्रात ते परत आले. तुम्हाला माहिती आहे औरंगजेब एवढा भित्रा होता, तो विंचावाला आणि कुत्र्याला फार घाबरायचा, म्हणून तो कधीच जमिनीवर झोपत नव्हता, तो नेहमी पलंगावर झोपायचा. परंतु संताजी धनाजी जेव्हा बुऱ्हाणपूरला जाऊन आले तर आयुष्यात पलंगावर औरंगजेब झोपला, औरंगजेब कधीच झोपला नाही. त्याला असं वाटायचं कधी मराठे येतील आणि आपला पलंग उचलून घेऊन जातील. ही दहशत मराठ्यांची होती. जेव्हा संताजी धनाजी परत आले तेव्हा त्यांना प्रश्न विचारला महाराष्ट्रातल्या लोकांनी, तर तुम्ही कशासाठी औरंगजेबाच्या फौजेत गेले होते? तेव्हा संताजी धनाजीने सांगितलं, आम्ही एवढ्यासाठी औरंगजेबाकडे गेलो होतो की हे औरंगजेबा, तुला वाटत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं निर्माण झालेलं आहे, मी आता दहा पंधरा दिवसामध्ये हा महाराष्ट्र गिळंकृत करतो. तर आम्ही फक्त औरंगजेबाला हे सांगायला गेलो होतो की हे औरंगजेबा, आम्ही मराठ्याची अवलाद आहोत आणि महाराष्ट्रामध्ये जिवंत आहोत. जोपर्यंत मराठा या महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत हा महाराष्ट्र कोणी बेचिराख करू शकणार नाही. ही या देशाची संस्कृती आणि या देशाचा इतिहास आहे. हे रक्त आणि घाम सांडणारे मराठे आज विपन्न अवस्थेला गेलेले आहेत. नव्याण्णव टक्के आत्महत्या करणारे शेतकरी मराठा समाजातले आहेत. हे प्रश्न आम्ही तयार केलेले आहेत. म्हणून खेडेकर साहेबांनी सांगितलं, ज्या नवश्रीमंत मराठ्याला पैशाची मस्ती आली असेल आणि लग्नामध्ये करोडो रुपये खर्च करत असेल तर समाजाने त्याच्यावर बहिष्कार टाकावं आणि डिक्लेअर करावं की हा आपल्या जातीचा नाही. कशाला खर्च करता? कमी पैशामध्ये लग्न तुम्ही केले पाहिजेत. हे नवे प्रश्न तुमच्या समोर निर्माण झालेले आहेत. आम्हाला व्यसनी बनवणारे, धर्मांध बनवणारे, आम्हाला जातीवादी बनवून विषमतेच्या विरोधात लढायला लावणारे कोण लोक आहेत त्याचा पर्दाफाश करण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे. ज्या ज्या वेळेस मराठ्यांनी शस्त्र उचललं, ज्या ज्या वेळेस शब्द घेतले, त्या त्या वेळेस मराठाच नव्हे अखिल मानव जातीचं कल्याण आपल्या मराठ्यांनी केलेलं आहे. मराठ्याला शरम वाटावी, लाजेनं मान खाली जावी असा कवडीचा सुद्धा इतिहास मराठा समाजाचा नाही. तुम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे. अरे इथे युवान स्वांग आला आणि त्याने लिहून ठेवलंय, मराठा एवढी ग्रेट जात आहे या महाराष्ट्रातली की प्रत्येकाला वाटतं की आपण मराठा झालं पाहिजे.
हा मराठ्यांचा स्वाभिमान आहे. पण दुर्दैवाने आज छत्रपती आणि मराठा हे टिंगलीचे आणि शिवीचे विषय झालेले आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, शेवटच्या मुद्द्याकडे येतो. मराठा समाजाबद्दल नेहमी सांगितलं जातं की मराठा म्हणजे खेकड्याची अवलाद आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आपलं म्हणणं एवढंच आहे की खेकड्याचा जो गुणधर्म आहे की वरच्याच्या खाली पाय ओढणं, तर आता फक्त तुम्ही एवढंच करा, या कथेतून बोध घ्या, ही कथा उलटी करा. आता वर गेलेल्या खेकड्याने खालच्याला वर ओढावं, ओढणं बंद करू नका, पण आता वर गेलेल्या मराठ्याने खालच्या मराठ्याला हात द्यावा, खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा विकास होईल. आणि म्हणून जोपर्यंत मराठा विना राष्ट्रगाडानं चाले असं जे म्हटलं जातं, तर मराठा समाज हा जर प्रबोधित झाला नाही, पुढे आला नाही, तर राष्ट्राचंही काही भलं नाही आणि महाराष्ट्राचंही काही भलं नाही. म्हणून माझी बहुजन समाजाला सुद्धा हात जोडून विनंती आहे की मराठ्यांचा अंत बघू नका, मराठा समाज नष्ट होईल अशा प्रकारचे षडयंत्र करू नका. मराठा समाज कधी जातीवादी नव्हता, कधी विषमतेचा आम्ही जाहीरपणे किंवा कौटुंबिक वातावरणात आम्ही कधी समर्थन केलं नाही. अज्ञान आणि अहंकारामुळे या समाजाचं जे नुकसान झालं ते या समाजाला या गर्तेतून बाहेर काढण्याचं काम मराठा सेवा संघाने केलेलं आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे गेल्या दोन हजार वर्षामध्ये भारतामध्ये नव्हे जगामध्ये रक्ताचा एक थेंबही न सांडता रक्तविहीन एक सामाजिक धर्मक्रांती जर कुणी केली असेल तर मराठा सेवा संघ ह्या त्या संघटनेचं नाव आहे. शिवधर्माच्या माध्यमातून आपण विधायक असा पर्याय दिलेला आहे. आपण या देशाचे मालक आहोत, भूमिपुत्र आहोत आणि म्हणून त्या पद्धतीची इज्जत निर्माण करण्यासाठी आपल्याला प्रतिष्ठा निर्माण करावी लागेल. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आता कबर ताब्यात घेण्यापेक्षा देशाचं सुप्रीम कोर्ट हे ताब्यात कसं घेता येईल हा तुमचा पुढचा लढा असला पाहिजे. एकशे पन्नास कोटी लोक आपल्या देशामध्ये आहेत. जेव्हा सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश निकाल देतो तर पंतप्रधानासहित सगळ्यांना लागू होतो. मग एकशे पन्नास कोटी मोठे काय एक सीजेआय मोठा? म्हणून हा का झाला नाही याचा विचार गंभीरपणे करा. आपल्यातले मतभेद तोडून टाका, फालतू भानगडीत भांडत बसू नका, आपली सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करा. राज्यकर्ते मराठा समाजातून जरी आलेले असले ते सांस्कृतिक सत्तेचे गुलाम आहेत, अपवाद वगळता त्यांच्या भरोश्यावर क्रांती होणार नाही. तुम्हाला एक प्रेशर तयार करावा लागेल आणि तुम्हाला हवा असलेला विचाराचा माणूस तुम्हाला निवडून संसदेमध्ये पाठवावा लागेल. मराठा सेवा संघ नेहमी सांगत आलेला आहे. हा सुद्धा मी तुम्हाला विनंती करतो की ही सगळ्याच पक्षामध्ये मराठे आहेत, कारण मराठ्यांची संख्या जेवढी आहे त्यांना घेतल्याशिवाय महाराष्ट्रात सरकारच होत नाही. इथे सुद्धा विविध पक्षाचे मराठे आले असतील, पण मराठा सेवा संघाने नेहमी सांगितलेलं आहे की तुम्ही मराठा सेवाच्या समाज म्हणून जेव्हा कार्यक्रमाला याल तर तुम्ही समाज बांधव म्हणून या, तुमच्या जातीपात तुमच्या राजकीय जोडे बाजूला काढून इथे या. या सभागृहात प्रवेश करत असताना माझा अमका गॉडफादर आहे, मी अमक्या पक्षाचा माणूस आहे, मी अमका आहे तमका हे डोक्यात ठेवू नका. जिथे समाजाचा कार्यक्रम असेल तिथे त्या सभागृहात प्रवेश करतानाच आपले जोडे बाहेर काढून ठेवा आणि त्या समाजाच्या कार्यक्रमाला या. आणि दुसरी एक विनंती आहे, इथून परत जाताना आठवणीनं आपले जोडे वापस घेऊन जावा.
ते इथं ठेवून जाऊ नका. का तर हे जोडे कायम पायात राहू द्या. तुम्ही इथून जिथं परत जाल, विधानसभेत जाल, लोकसभेत जाल, तिथे जर तुमच्या समाजाविषयी जर काही वाईट वागणं चालू असेल, छत्रपतींची बदनामी होत असेल, तर त्या जोड्याचा वापर त्या ठिकाणी करा. हे मराठ्यांना आमचं चालू आहे. अहो काय बिशाद आहे बदनामी करायची. आज जर तुम्ही म्हणता एकशे सहासष्ट आमदार मराठ्यांचे आहेत, पक्ष खड्ड्यात जाऊ द्या. अरे ज्या दिवशी कोरटकरने आमच्या चारित्र्यावर लांछन उचललं, अरे जिजाऊ जगन्माता जिच्या छत्रछायेखाली लाखो स्त्रियांचं शील अबाधित राहिलं, अशा जिजाऊच्या चारित्र्यावर ज्या दिवशी कोरटकरने शंका घेतली, अरे ह्या सगळ्या मराठा कुर्बान्यांच्या आमदारांनी जर हे हाऊस बंद पाडलं असतं तर इंटरनॅशनल न्यूज झाली असती. काय फडणवीसांची हिंमत होती, कायदा झाला असता या देशामध्ये. आणि म्हणून हे सांस्कृतिक सत्तेचे गुलाम जर हे लोक राहिले नसते तर शंभर टक्के अशा प्रकारचे कायदे या देशामध्ये झाले असते. त्या प्रश-, त्या दृष्टीने आपल्याला विचार करावा लागेल. आणि म्हणून माझी सन्माननीय आपले लोकप्रिय नेते आदरणीय बाबासाहेब पाटील या ठिकाणी आलेले आहेत. टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करावं. मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. जिजाऊंचा विचार, शिवरायांचा विचार, पुरोगामी सत्यशोधक किंवा शेत-, शेतकरी कामगार पक्षाचा भाई उद्धवराव पाटलांचा विचार घेऊन ते काम करतात. पक्ष खड्ड्यात जाऊ द्या, पण किमान आपल्या समाजाच्या पाठीशी शंभर टक्के राहतील असा आशावाद आपण या निमित्ताने व्यक्त करूया. जर राहिले नाही तर तुम्ही बाहेर जाऊन त्यांना नंतर विचारा. या पद्धतीने मी आपल्याला विनंती करणार आहे की भावंडांना विषय एवढे आहेत की मराठ्यांच्या दुखण्यावर, मराठ्यांच्या वेदनावर, मराठ्यांच्या गरिबीवर कथा करून अनेक लोकांची बिराडं लंडनला जाऊन स्थायिक झाली. नुसता मराठा कसा आहे हे सांगणारे लोक अब्जाधीश झाले आणि मराठा मात्र त्याला हागणदारी गाव आणि पाण्यात सुटली नाही, सोसायटी ग्रामपंचायत सुटली नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, शिवाजी महाराजांचं एकच स्वप्न आहे. काय स्वप्न आहे शिवाजी महाराजांचं? जिजाऊंचा विचार आम्हाला कळला, काय अर्थाने आपण घेणार आहोत? तर मराठ्यांनो पहिलं आपलं गाव सोडा, महाराष्ट्र सोडा, भारत सोडा, सगळं जग तुमचं वाट बघताय. जर आता येत्या काळामध्ये मंगळ आणि चंद्रावर मनुष्य वस्ती होणार आहे, गुरु नेपच्यून प्लेटो हे विविध ग्रह आहेत, या ग्रहावर वस्ती होण्याची शक्यता आहे. आता मराठ्यांनो एकच विचार करा की येत्या काळामध्ये जर मंगळावर जर प्लॉट निघाला तर पहिला सातबारा तुमचा असला पाहिजे, तर तुम्ही मराठी आहात. कुंडलीमध्ये मंगळ शोधण्यापेक्षा त्या मंगळाला लाथ मारणारी मुलगी तयार करणं ही खरी सावित्रीची, जिजाऊची, रमाईची लेक आहे. ते ह्या जिजाऊ रथयात्रेला अपेक्षित आहे. धार्मिक भीती तुमच्या डोक्यातून गेली पाहिजे. अरे जिथे जिजाऊ जगन्माता आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहे, अशा या महानायकांना तुकोबासारखा जगदवंद्य विश्ववंद्य संत शाहू छत्रपती सयाजीराव महाराज, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, आबाळा एवढी माणसं आपल्या समाजात जन्माला आली आणि हा समाज जर लाचार असून तिसऱ्याच्या पाया पडत असेल तर आपल्याला पुनर्विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपण गंभीरपणे विचार करावा आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण स्वतः पुढाकार घ्यावा, ही एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर, आपल्या अमूल्य अशा मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही तृप्त झालेलो आहोत. आत्ताच या जिजाऊ रथयात्रेमध्ये उपस्थित झालेले या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांचं शिवस्वागत, त्यांच्यासोबत माजी राज्यमंत्री सन्माननीय विनायकराव पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या रथयात्रेमध्ये लातूरहून आणि या संपूर्ण रथयात्रेमध्ये सहभागी असलेले शिवश्री प्राध्यापक Arjun Tanpure sir, doctor Gajanan Pardhi sir, N M Shinde साहेब, माननीय सौरभदादा खेडेकर साहेब आणि प्रीतीताई खेडेकर साहेब मॅडम, माननीय रोहन जाधव जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ, माननीय महेंद्र काळे साहेब जिल्हा कोषाध्यक्ष.